मी ऐकलंच नाही.
मी काय नाही म्हणलं ग, झाला म्हणलं आता सगळा मसाला भाजायचा आणि तिकडं कांदा पण टाकलाय भाजायला.
लसूण सोलायचंय.
हा लसूण सोलताय, तुझा भाऊ आहे की?
तुम्ही भांड होय, तुम्ही भांडताय बी काय तुमचं कळ ना मला.
हा मी तिच्यावर नाही भांडली, तिच्यावर का भांडू बघ आता. होय प्रियंका, तुझ्यावर भांडली मी?
हा? नाही,
तिच्यावर नाही भांडली, बावड्याचं म्हणते मी फक्त, तिचं नाही काय.
मला कशाला भांड, त्यांच्या भावाचं आणि त्यांचं चाललंय, मला नाही भांडत.
हा तिच्यावर नाही ग.
ए घरात नाही दुर्गा.
तर फायनली बघा आता मी उरकलेलं आहे जिंतीला जाण्यासाठी, कारण आहे ना भावड्या मागाशी पण लय काय काय बोलला, त्याच्यावर मस्त मी राहावा म्हणताय तर मी राहायसाठी चालती, पण नको भावड्या लय काय काय म्हणलाय मागाशी, व्हिडिओ बघ घेतलाय आणि त्याच्या आधी पण बोललाय, त्याच्यामुळे म्हणलं आपलं चला घरी, नको ह्याचं बोलणं खायला काय.
आवर राहावा की. इकडं हा कोंडाला जाते तो.
तुला बोलवलं तेव्हा आली का आणि गेली का, नामकन तमकन. ए भाऊ काय हा लय काय काय म्हणत होता, व्हिडिओ बघ.
काय काय झालं? जा त्याला पप्पी दे एक. अहो हाताने भरायचं की हाताने
मन
ते पोळतंय.
अख्खी पिशवी पिवळी होईल. पोळतंय मरणाचं, पिशवी पण नाही, पिशवी पण नाही हात घालायला.
बाहेरच्या साईडने पण पिवळे बारीक झाऱ्या पाहिजे ग, बारीक झाऱ्या नाही तर उलातनं पाहिजे.
ही अशी पिशवी घातली ना हातात येतं, पण डबल पिशवी नाही.
हो का, इथं आहे.
हा दोघे जावा जावांचं बघा विचाराने, इकडं दोघींनी मा भाजलं सगळं आणि भरत्यात पण आता.
घालायचं कांद्यालाच उशीर लागतोय, आभाळ पण आलंय.
हा भाजतंय ना.
ह्याच्यापेक्षा हे भाजतंय, ते गरम आहे ना, ते चांगलं आहे
हा ही नाही लवकर ही होत, थंड होत, त्याला हलवून ठेव. हा तसं पसरून ठेवल्यावरती.
एका टपात सारं सामान काढलं ना म्हणून गरम राहिलंय जरा.
हा इकडं कस काय कसलं पातेलं?
पातेलं गेलं की चोरीला, पातेलंच गावा नाही ह्याला. तिथं सामान काढतो म्हणतं ते.
हा ते होतं ते वय
पूजा म्हणले गावलंच नाही, रात्री ठेवलं होतं इथं, इथंच नेऊन ठेवलं होतं कोणी कोणी नेलं काय माहिती आता.
कुठे ठेवलं होतं, कुणी नेलं
मग त्याच्यामुळे एकाच हात बसत नाही, गरम राहतंय.
बया?
उशीर झालाय वायले, ते काका फोन करतात तिथे.
हा आज उशीर झाला. हा चला असू दे, ह्यांचं चाललंय इकडं आणि मी उरकलेलं आहे, आता जाते मी. पण विषय काय झाला माहितीये का, नको जाऊ द्या. हा विषय तुला कळलाय की मागाशी सांगितलंय की.
सांगा की आम्हाला कळू द्या की. मला वाटलं दुसरं अजून काय.
<laughs> नाही दुसरा नाही काय,
पिशवी आहे का दुसरी? हुडका आणि ते टाकायला
जाऊ द्या, ह्यांचं चाललंय इकडं. आता मी काय करते इकडं कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय ती बघते, तुम्हाला दाखवते आणि जाते जिंतीला निघते.
धरा एवढी पाठी घेऊन जावा त्या आळीला, तिकडल्या त्या कोपऱ्याला.
कोणच्या आळीला? तिकडं ती कांद्याची टाकाली भरायला ना. चला असू द्या. पांडू तात्या भैया भावड्या ही सगळी गेले शूटिंगसाठी कटफळला आणि बाकीचे सगळे आहेत घरी. आपा पण गेलो कुठं तर बाहेर आता. तर इकडं बघितलं का कसं चाललंय ह्यांचं? हे दोघ जण बसले तिथं मोबाईल बघत. ए काय तुमचं परीक्षा चालू आहे ना?
डिस्टर्ब करू नका त्यांना,
हा ती बंद कर, ती बंद कर एक मिनिट, ती बंद कर आता.
संपले पेपर आमचे.
सुट्टी हा होय, सुट्टी कधी लागणार आहे आता?
डिस्टर्ब करू नका त्यांना.
संपले आहे की लावली सुट्टी.
काय आहे हा एक सुट्टी किती दिवस सुट्टी आहे तर?
काय इकडे बघून सांगा की
शंभर दिवस.
शंभर दिवस तुझ्या पप्पानी म्हणलं होतं का होय र? का पप्पानी शाळा खुलली आपल्या शंभर दिवस सुट्टी घ्यायला?
नातू कोणाचा आहे?
हा
नातू कोणाचा आहे?
भारत वाघमारे. इकडे तुमचं दाजी बघा कोण आहे
कोण ना
हा? कोणाला असं हलवलं मुंडक? ओळखीच कोण नाही इथं आपल्या.
ओळखीच नाही मी तो ओळखीला काय झालं?
पण असं कोण होत, कोणच नाही तिकडं. तर इकडं बघा वहिनी आहेत आणि हा लसूण सोलायचं काम चालू.
लसूण सोलायचं काम चालू आहे.
इकडे एवढा लसूण सोलला या.
हम्म.
आणि इकडं तुमचं दाजी बघा म्हणजेच वहिनींचं भावराया मदत करू लागतात लसूण सोलायला.
हम्म.
होय
बसले बसले तेवढ्या वेळेस काय
माया आली भावाला.
होय, भावाला माया आली.
हम्म.
बसले बसले काय
तुम्हाला काही येणार बघा बरं, का बसला नाही तुम्ही इथं?
मी घरातलं ते करत होते, तिकडं भाजलं किती सगळं आम्ही.
अयो,
ते चिरलं वाटलं नीट केलं, ते खोबरं हळकुंड टिचून परत ते काय म्हणतात ते सगळं भाजून ते भरलं की तिकडं.
मी हळगुण फोडून आलती. काय होय,
मग काय,
मग एक जण इकडे यायला पाहिजे होतं लसूण सोलाय.
मग आता तुमचं भाऊ आहे की इथं?
नाही, अजून एक सीट यायला पाहिजे होतं.
हा अजून एक होय.
उरकत म्हणजे हे
मी
आहे का नाही?
उरकत नाही.
बाकीचं उरकत होते की माझं होतं. पूजा तिकडं आता स्वच्छ करून घ्यायला लागली सगळं, झाडाचा पाला ती पडलेली.
आता तुम्हाला जायचंय तुमचं तुमचंच आवरा, पाऊस येईल.
माझं उरकलं या, मी उरक उरकलं आणि म्हणलं आता व्हिडिओ घ्यावा म्हणून व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली, कारण आता आम्ही चाललोय या. तर म्हणलं आम्ही चाललोय ते पण सांगावं.
हा,
हाय का नाही दुर्गा? जाऊ का आता मी? Bye bye.
पिऊला विचारलं का?
पिहू कुठे या?
ती लगेच माग लागल.
हा,
त्यांनी चप्पल घेतली, टाक खाली चप्पल, खाली टाक. हा पिवडा कुठे आपली? होय ग नाही त्यांना मो चला उठा.
हसती नुसती.
पिल्या तुला काय झालं, मांडीव का बसला र?
चल.
निघून पडला ती घोडा खेळत होता.
गोडा पडला की तिकडं.
घोडा पडला, ते पण पडला.
घोडा बी पडला आणि ती पण पडला, सगळीच पडली म्हणावं.
केशव आहे ना खालच्या घरी गेलाय बघा गाडी घेऊन, अजून काय आला नाही. ती आला की जायचंय आपल्याला जिंतीला. उशीर झालाय बघा, आता चार वाजलेत आणि आबाळ पण आलंय इकडून तिकडून. म्हणलं जाताना कटफळवरनं जावाव पानतात्याची भैयाची ह्यांची गाठ घेऊन, पण नको निघतो सरळ, कारण आज बुधवार पण आहे. इकडे छकुली बसली, इकडं काय नाही बाबा लेकरांचं खरं रे, जिती मोबाईल मध्येच या. बघितलं का? आज बाजार पण आहे, बुधवार आहे, जाऊन बाजार करायचा आहे अजून, त्याच्यामुळं जावा म्हणलं. आणि आई बसली बघा इकडं. आई तुझं काय चाललंय मग?
हम्म.
बरं आहे का?
काय?
तब्येत बरी आहे? दुखायचं राहिलं का?
हा, राहिलं की.
हा जाऊ का आता मी? हा मस्त असं इकडे बॅग भरली या, आता निघतो.
आणि जावा जा.
हा नाही जातो.
आता राहा. आज बिराणी केली मग आज वाचा.
उद्या गुरुवारी, उद्या नाही खायचं.
संध्याकाळी करू.
नको कशाला बिर्याणी, अजून पूजेने बांधून दिली या.
खावा घरी न्या खा.
हा नाही टाकलं, नाही टाकलं.
त्यात हे टाकलं का लिंबू कांदा टाकी वशात मशात वाटेल चालेल.
आपण मला हजार रुपये दिल्या साडी घ्यायला.
घे की मग.
हा मग
कशाला आता साड्या झाले खंडभर खर्च आहे तुला राहते की.
मला म्हणले, या आधीच मला म्हणलं होतं, ताई इकडे ये म्हणले तुला हजार रुपये देतो.
हम्म.
नेमकंच आली तर मनानेच दिल्यात, मी मागितलं पण नाही तर.
काय म्हणतात की चौकोन धरा आणि संसार भरा. माझ्या लेकीचा संसार बरा आहे.
<laughs>
चौकोन धरा या ह्या भावाकडून पैसे.
चौकून जरा संसार भरा, बघितलं का?
हा आई देते, बाप देतोय, भाऊ देतात, भाऊ जायच करून असतो देते का नाही?
आता भाऊजाया ग कुठून द्यायच्या, भाऊजायांच्या हातात काय येत?
मग सगळ्याकडून चौकून चालेल का नाही पैसे?
हा दुर्गा बाहेर बसली या.
दुर्गा कुठे? दुर्गा तुम्ही मोबाईल हो, दुर्गा नाही हो मोबाईल.
का ग काय झालं? बाहेर तिघ पण बाहेर येतो. कृष्णा ही काय डोळ्यात गेलं का काय?
अहो त्याने मोबाईल नाही, ते काय आणतं ते तिखट नाही होत भाजताना ते जळजळ होतंय, दुसरं काय नाही.
हा हा होय. हा कांदा हलवून आली ना,
ते त्याने मोबाईल पळवलाय हो म्हणे कृष्ण.
हाय बघत बसली ती बाहेर. चला असू दे, झालंय सगळं.
हम्म.
आता केशव येतोय गाडी घेऊन, केशव आला की जाते मग.
बरं जाऊ दमाने करा बाजार, जावा घरी.
हा बाजार करायचा आहे.
त्यात अं, दोन चार मिरच्या लिंबू कोळसा टाक. वशात मशात चालू सगळं.
पूजाला नको म्हणलं होतं तर त्याने बांधलंय, चपाती बांधली होती म्हणलं नको.
मग तिथे एका बाजूला टाक की तो दोन चार मिरच्या एक लिंबू टाक आणि थोडं कोळसा दोन तीन कडक कोळसा टाक.
बर
तिथं चुलीपाशी कोळसा असतात.
बर टाकते.
हो
चला आई बघते इकडं पानतात्याचा व्हिडिओ बघितलं का?
तुमचं सकाळच्या दोघीचं बघते इथं.
हा सकाळचा व्हिडिओ घेतलेला बघती या इकडं, बघू द्या हिला. मी आता जाते घरी. आपा कुठे गेलं?
आणि तिथं देण झाले तर लिंबू.
हा लिंबू वय हो की आला उठून.
साखर होतो का कशात तरी पिशवी आहे का ना?
हा हा काय कशाला ग?
अहो ते मोहरी जिरे भरा पिशवी नाही की भरली आहे का साखर वाटायला एखादा
नाही वय मला काय करायचंय, लिंबू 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 हा लिंबू घ्यायचं.
हाय वाटतं या.
आ सरबत नाही बनवत पिलू, मला लिंबू ती मी चालली आता घरी.
सर्व बनवते. काय काय नाही नाही
जाऊ दे की. नाही काय नाही चल.
ह्यात बसेल की हाय का ना?
हा हा
ह्यात बसेल की
नाही जायचं.
नाही जायचं मग काय करायचं?
पिशवी कुठे गेली? एक नाही का नाही.
पूजा लिंबू घेतला, कांदा कुठे या?
कांदा बाहेर चुलीत.
ती चिरलेला नाही पाहिजे बघा.
होय दादा.
चुलीपासला कांदा सांगते मला. आता ती भाजा टाकलेला कांदा आणू का? तिथला एक कांदा दे. ही कांदा, मिरची, मिरच्या कुठे येत? मिरच्या
फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये
हिरव्या मिरच्या घ्यायच्या.
मग लाल नाहीत की, लाल नाहीत की.
हिरव्या हा
एक लाल म्हणती, एक हिरवी म्हणती.
अगं लाल पाहिजे, लाल असतात ना.
लाल नाही तर
आता तू बिर्याणी दिली म्हणल्यावर त्याला नको आहे कांदा, लिंबू, मिर मिरची, अजून काय काय लागतं तोंडी लावायला?
तोंडी लावायला लावाय.
हा अगं तोंडी लावायला नाही ग ते. ए कृष्णा, अंड्याची पोळी खाल्ली का तू? का तुला माहिती आहे ना रात्री मी कुठनं अंडी जाऊन आणली ती? हा मिरच्या कोणच्या भागात आहेत काय माहिती. पुदिना दिलेला कसला भारी ठेवलाय बघितला का, पिशवीत घालून लय भारी ठेवलाय, नीट करून ठेवलाय. कढीपत्ता पण ठेवलाय.
हो ताई,
ए मिरची दिसत नाही की ग पूजा?
तुम्हाला काही दिसत नाही जायचंय म्हणल्यावर.
दही दिसलं की मला. काय दिसत नाही, दही दिसलं.
मंडई टाका.
मिरची दुकाना फ्रीज मध्ये.
खा की मग. आई त्या मिरचीच्या खाली होत्या. कृष्णा अग याच्यात याच्यात थांब थांब तुला देते मी.
बघा आमच्या घरात किती राडा झाला.
राडा आता ही काम चालू आहे ना बाकीचं, त्याच्यामुळे ही राडा झाला.
कसली पाहिजे मिरची सांगा.
लाल काढ दोन बाद झाली. हिथं हिथं घे पिल्या, हिथं हिथं. हा बस.
एका कालवण.
चला आता कालवणाची काय करायची, घरी आहे की. चला आता व्हिडिओला करते इथं चेंज आणि निघतो घराकड. बाय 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 कर, Bye bye.
बाय.
Bye bye.